आयुक्तालयातील जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी तिघा चोरट्यांना अटक करून त्यांच्याकडून विविध गुन्ह्यातील सुमारे तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी जुना तुळजापूर नाका परिसरात दुचाकी विक्रीसाठी आलेल्या सिद्धार्थ उर्फ सिद्धू संतोष हरिदेसी व तेवीस राहणार शेषगिरी मुकमपोस मनूर तालुका अफजलपूर जिल्हा गुलबर्गा कर्नाटक याच ताब्यात घेऊन त्याच्याकडे दुचाकीबाबत चौकशी केली असता त्याच्याकडील दुचाकी ही चोरीची असल्याचं निष्पन्न आहे त्याच्याकडे आणखी चौकशी केल्यानंतर त्याने शहरामध्ये विविध ठिकाणाहून पाच व अक्कलकोट शहरातून एक दुचाकी चोरल्याचं सांगितलं त्यानुसार पोलिसांनी त्याच्याकडून दोन लाख पन्नास हजार रुपये चोरीच्या सहा दुचाकी जप्त केल्यात त्याच्याकडून जोडभावी पेठ पोलीस ठाण्यातील तीन जेलरोड पोलीस ठाण्यातील दोन आणि अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यातील एक गुन्हा उघडकीसलाय तसेच जोडभावी पेठ पोलिसांनी आणखी एका गुन्ह्यातील दोन आरोपी निष्पन्न करून त्यांच्याकडून चोरीची एक दुचाकी व दोन ट्रकच्या बॅटरी असा तीस हजार रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त केलाय ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार उपायुक्त विजय कबाडे सहायक आयुक्त तो अशोक तोरडमल पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ पडसळकर हवलदार शीतल शिवशरण श्रीकांत पवार विठ्ठल पैकेकरी बसवराज स्वामी स्वप्नील कसगावडे दादा सर्वदे निलेश घोगरे अभिजित पवार दत्तात्रय काटे मल्लीनाथ स्वामी यांनी केले श्री मार्कंडेय बटरफ्लाय गार्डन मॉन्टेसरी इंग्लिश मीडियम स्कूल प्ले ग्रुप ते चौथी पर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी